राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी, उद्धव ठाकरे हे आजपासून 2 दिवसांच्या शिर्डी दौऱ्यावर आहेत. शनी शिंगणापूरमधून ते दौऱ्याला सुरुवात करतील. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचं जनसंवाद मेळावा होणार आहे. पक्षफुटीपूर्वी शिवसेनेकडे असलेल्या शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे शिंदे गटात गेले, त्यामुळे ठाकरे गटासाठी शिर्डी लोकसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची बनलेली आहे. दुपारी श्रीरामपूरमध्ये आणि संध्याकाळी राहतामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा सुद्धा होणार आहे. रात्री शिर्डीमध्ये मुक्काम असेल. उद्या कोपरगाव, संगमनेर, अकोलेमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा सुद्धा होणार आहे. कसा असेल उद्धव ठाकरे यांचा हा दौरा आपण पाहूयात. 13 फेब्रुवारीला म्हणजेच आज शनी शिंगणापूर देवासा इथं ते दर्शन घेतील सकाळी 11 वाजता. सोनईमध्ये जनसंवाद असेल सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी. आजच राहुरी इथं त्यांचा सत्कार सुद्धा होईल दुपारी 2 वाजता. श्रीरामपूर शहर इथं जनसंवाद असेल दुपारी 3 वाजता. राहता शहर इथं जनसंवाद असणार आहे संध्याकाळी 5:30 वाजता. तर रात्री शिर्डी इथं मुक्काम असेल हॉटेल सन अँड सँड इथं. 14 फेब्रुवारी म्हणजे उद्या कोपरगाव शहर इथं जनसंवाद असेल सकाळी 10 वाजता. संगमनेर इथं जनसंवाद सकाळी 11:30 वाजता उद्या असणार आहे. तर अकोले शहर इथं जनसंवाद ही 1 वाजून 15 मिनिटांनी असेल. शिर्डी विमानतळावरून मुंबईकडे ते रवाना होतील दुपारी 3 वाजता. तर असा हा 2 दिवसांचा उद्धव ठाकरे यांचा शिर्डीचा दौरा असणार आहे. तर आपण पाहतोय उद्धव ठाकरे हे 2 दिवसांच्या शिर्डी दौऱ्यावर असणार आहे. भरगच्च असा हा त्यांचा हा दौरा आहे. 2 दिवसामध्ये जनसंवाद.